बटाटे वडे बनवताय.
भाजी तयार करून ठेवलेली अर्धा झाला.
लग्नाच्या वाढदिवसाचे बटाटे वडे बनवते आई. वारगवच्या वारसा आहे ना, तिच्यापासून मग पहिला.
आईपासून सुरुवात आहे. पहिली पहिली आमची गाडी वडापावची ना, त्याच्यापासून मग मालू पण त्या.
नंतर मालू मावशीन वारसा तो पकडला नाही तो आता.
ते नवऱ्याने केलं बाबा, ते नवऱ्याचे श्रेय हा तिच्या,
<laughs> आईचा वारसा पुढे चालवताय ते <laughs> मालू
तिला नाही केलं,
मावशी.
मालू.
नवऱ्याने केलं आणि स्वतः काहीतरी केलं त्यांना, आणि नंतर मग त्याच्या त्याला भागितलं.
हां. मावशीचा आमचा हॉटेल आहे, मालू मावशीचा, कात्रादेवी सागवे, राजापूर.
रोजच
किती होतील आहे?
होतील तरी 10-15 एक तरी होतील.
सिद्धूला, सिद्धू काय शिळ्या काय?
त्याला आता खाऊ बोलवतो की
हो, आत्ता नाही, आता जेवला असेल.
मग.
काय नाही,
सकाळी द्यायचं त्याला. गाडी पोचूक जाशील तेव्हा.
हां,
गाडी नाही पोचवणार ना.
हा का आमचा सम्राट या काय नवीन आहे आता आलेला आशीर्वाद. हे खाई ना आणलेला देव
आशीर्वाद बेसन,
काय
आशीर्वाद बेसन.
मी ना जर
वैभववाडीत ना असं सम्राट बेसन भारी.
सम्राट बेसन पण भारी ना. सम्राट बेसन आपला सम्राट बेसनच वापरायचं आपल्याला.
सम्राटच आणता
सम्राट भारी, पण आशीर्वाद आहे ना भाऊ.
सोडा.
सोडा.
मी असं केलं
गरम आहे.
बारक्यान बघितलं ना, आपलं सोडा नाही म्हणे,
हा
सोडा टाक जरा
टाकला.
मिरच्या आहेत आई.
बाबा.
फ्रीजमध्ये आहेत.
हा.
मिरच्या टाकल्यास तर असं हे काढ, ते बी काढ बाई मुतखड्याला, नंतर टाकायला लाव.
तिखट होत गेलंय.
नाही ना, त्याला मिरची तर बी तिखट त्या खायच्या आणि भांगला तिखट नाही हा. सोडा हात लावत नको, काय नाही.
हम्म.
मीठ बघ बाबा, पिठाक लागला.
हम्म.
बेकार असते बी.
हम्म.
झाडा चष्मा नाही आणला, दिसत पण नाही. हाताला झोमतात म्हणजे कसले असते
तिखट असते ते लय.
म्हणून बी काढतोय.
हम्म.
असं कुणी करून ठेवलं नाही सांग वाडी, मीच केलं ह्या काय नाही म्हणजे
चार चार असतं.
त्याला बाईला हे करू सवा, चुलीवर जाव सवा, चुलीवर मरू सवा. ते मावशींना हो हे सांगितलं नाही लाकडा, तर म्हणा वाशी तिकडे टाकले आहेत ना, ते नंतर निघाले की तिथं मग आम्ही जेव्हा वाशी चिरू तेव्हा ती सगळे देव लाकडा तुला
काय? हम्म. हम्म.
सांगता पण बोलता पण.
वडोपाव.
झाला. आता तेवढं ना भाजूच
हम्म.
कमी झाला असेल, कल भरले.
हम्म.
हो, ऐकत नाही रे.
हम्म.
जेव्हा जास्त बनवायचे असत ना तेव्हा ह्याच्यात फोड करायची आणखी, तेव्हा जास्त होतात.
काय ते
ते जरा कमी कर ना, हे ना जास्त 10-15 जर करायचे ते ते वाढवायला लागणार ना. हे इराणी कट कर गे. माझा सुवास असता तर बाबा माझा पोर रे तो
हम्म.
<laughs>
मोडून पण टाके, तोडून पण टाके सगळं. ओ हेमा माझ्या प्रेमा.
आणि टाक मला टाक ना, काय मातीच कोण तर
हम्म.
वटोपाव
वडो पाव चाकण्या करा तुमका ह्याच्यातलं वडो एक.
कडक कडक वडे मस्त एकदम तेज आला त्या वड्यांना, असे दिसले पाहिजे ना, केशरी केशरी.
हम्म. हम्म.
ते का हॉटेलमध्ये असे थापून नाही एवढेच करतात ते, ह्याच्यात दोन चार बनवतील.
हम्म. हम्म.
तिथं भांडा द्यावा काहीतरी एक ठेव. डबा बिबा काहीतरी द्यावा. ताट द्यावा काहीतरी.
करतात कसं काहीतरी झिरकलं, तेल झिरकलं पाहिजे.
हैता द्या, हैता द्या, वरता द्यावा. म्हणजे जरबंच्या ह्याच्या खालता हैता.
हे
डबा द्यावा तो.
आणि वैते अजून बारीक कर जरा तेल.
कशा एवढं आणखी बारीक
अरे पुन्हा बघ वाढणार आहे पब्लिक,
खंय पब्लिक कोण वाढताय?
उद्या वाढेल पब्लिक. त्याच्यातले हे कर ना फक्त फोड.
हम्म.
कशा.
अंडा कढी बाबू
खतरनाक वाटतात ते.
खाणार आहे
काय
देखते. पाव घे.
वाईट.
काय मोबाईल चालला मोबाईल.
हा?
तेच
हम्म.
तेच हे कर ना काय ते या
हम्म. या.
टेस्ट टेस्ट रणे बाबूला खरंच
बंटीला पण लय सवय असं काय खाल्ला या वेगळाच काय नाही काय बोलणार बंटी. आप्पांसारखाच आहे तो.
आपलातून बाबू सगळा एकदम तोंडात टाक ना.
हम्म.
<laughs>
भारी वाटत लागतंय. मावशी पण
त्या दिवशी
हा.
हा
बाईनं काय नाश्ता बिष्टा नव्हता ना, डायरेक्ट इथं आले.
हा.
आम्ही वडानी बघितलं बोलतात अरे जबरदस्त <laughs> वेगळाच काहीतरी केला नाही.
हम्म.
म्हटलं असं काय करतात ते.
मावशी मावशी पण ते हे करता ना सर्व आला लसूण पेस्ट, त्याच्यानंतर मिरची बिरची ते ठेचा बनवून घेता आणि त्याला ते करतात, ते फ्राय करून मग ते टाकता याच्यामध्ये वड्यामध्ये.
हम्म. आला लसूण पेस्ट. सगळं. हम्म. हम्म.
जे आपलं असलं ना बाबू हॉटेल की त्याला काही करता येतं,
हम्म. हम्म.
की काय काय करायचं, कसली भाजी ह्याचं आता शेगुलाची भाजी आहे त्याचा पण करू शकतो. म्हणजे जे काय आहे ना मिळेल त्याचा करू शकतो आपण. आधी ना मेथीचं केलेलं,
हम्म.
मेथीच्या भाजी येतं. तुला भजी मिळालं?
मेथीचे पण भारी होत आहे मेथीचे.
काय?
ते कुठे आहेत?
भजी ना?
हम्म.
ते कुठे आहेत?
नाही, तिथे होतं दोन तिथे.
संपलं?
हम्म.
उंदराने खाल्लं नाही.
हा, उंदीर.